संध्याचं संध्या नमस्कार मी गौरी आपण ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी गोळा झाडून हत्या करण्यात आली या प्रकरणी आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारला फटकारलाय तसेच सरकार, फट कर तसे सरकार बरखास्त करून राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे पाहुयात पोलिसांना मला एक हात जोडून नम्र विनंती करायची मी स्वतः मुख्यमंत्री होतो आणि प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा पोलिसांवरती आरोप झाले तेव्हा मी खंबीरपणाने माझ्या महाराष्ट्र पोलिसांच्या मागे उभा राहिलो होतो याचं कारण पोलीस हे त्यांना जर का आपण मोकळा हात दिला त्यांचं काम करायला मोकळा हात दिला तर अप्रतिम काम करतात आत्तासुद्धा त्यांना जर का मोकळा हात दिला तर ते हे सगळे गुंड आहेत ते चोवीस तासाच्या आत तुरुंगात टाकू शकतील आणि गुंडांवरती एक जरप पोलिसांची पाहिजे कायद्याची पाहिजे ते ती बसवू शकतात मात्र जर सरकारच गुंडांच्या मागे राहिलं उभं पोलिसांच्या मागे उभं राहायच्या ऐवजी तर हे खून खराबे हे असेच वाढत जाणार आहेत आणि म्हणून मला असं वाटतं आम्ही राज्यपालांकडे जात नाही कारण राज्यपालांकडनं आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही मुळामध्ये राज्यपाल पद यापुढे ठेवावं की न ठेवावं हाच आता प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्यासाठी जसं आम्ही गेल्या महिन्यामध्ये जो एक जनता न्यायालय हा एक प्रकार केला आणि सगळं जे काय थोतांड होतं हे जनतेसमोर आणलं तसंच आम्ही तुमच्या माध्यमातून ह्या सरकारची बरखास्तीची मागणी करत आहोत ह्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा आणि ताबडतोबीने निवडणुका घ्या ही आमची आग्रही मागणी आहे सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा माझी जाहीर विनंती आहे की तुम्हीच एक आता शेवटच्या आशेचे किरण राहिलेलं आहात हे सरकार घटनाबाह्य आहे हे तुम्ही तुम्ही सांगून आता या मे महिन्यामध्ये एप्रिलमध्ये एक वर्ष होईल तरीसुद्धा हे घटनाबाह्य सरकार इकडे चालू आहे हे घटनाबाह्य सरकार या महाराष्ट्रात राज्य करताना या सरकारचा कोणताही कारभार किंवा कारभारावरती वचक राहिलेलं नाही त्यांना कारभार करता येत नाहीये म्हणून सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा मी विनंती करतो की आपण ताशेरे मारलेत यांना झापलत झापल्यानंतर सुद्धा शहाण्याला शब्दाचा मार पुरेसा असतो पण यांना शब्दाचा मार पुरेसा होत नाही तर न्यायालय न्यायालय हे न्यायालय राहिलं पाहिजे त्याचं झापालय होता नये म्हणजे नुसतं झापलं आणि सोडून दिलं असं होणार नाही कारण यांना आता ते शब्दाच्या माराच्या पलीकडे गेलेत कृपा करा आपण एक शेवटची आशा आहात आम्हाला लवकरात लवकर या आमच्या बाबतीत निकाल द्या जनतेला आणि लोकशाहीला वाचवा न्याय द्या मी सर्वोच्च सुद्धा हात जोडून विनंती करतो आहे मला खात्री आहे की माझं जे काही तळमळ आहे ती सर्वोच्च न्यायालय आपल्या माध्यमातून पाहील आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय देईल आणि या देशातली लोकशाही वाचवेल महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्याला चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा